या ठिकाणी नारळ फोडून प्रवासाचा श्री गणेशा केला आहे. रविवारचे संध्याकाळचे अकरा वाजले आहेत पहा. आम्ही सर्व तयारीने देवदर्शनासाठी चाललो आहे. खूप दिवसांनी आम्ही नातेवाईक सर्वजण एकत्र आलो आहोत आणि सर्वांच्या चेहऱ्यावर देवदर्शनाची ओढ व उमंग उत्साह दिसतोय. जेजुरीच्या खंडोबाचे नाव घेऊन सर्वांनी या प्रवासाला आम्ही सुरुवात केली आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार दिवट्या पाजळ, येळकोट येळकोट जय मल्हार दिवट्या पाजळ. या खंडोबा रायाच्या नावानं वाजतो संबळ, या खंडोबा रायाच्या नावानं वाजतो संबळ.
चला तर आपण सर्वजण आपला प्रवास चालू झाला आहे. ड्रायव्हर मामांनी सांगितल्याप्रमाणे श्री बालाजी देवस्थान या ठिकाणी पहाटेच्या सुमारे चार वाजता पोहोचेन. पहाटेची काकड आरती आपण सर्वजण करणार आहोत. बालाजीचं दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला चाललो आहे. आता श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी आपण एकमुखी दत्त मंदिराचं दर्शन घेणार आहे. निसर्गरम्य वातावरणात सगळेजण अगदी निवांत प्रवास करायला लागले. कोण झोपायला लागले, कोण या निसर्गाचा आस्वाद घ्यायला लागले.
वाजायला लागले तिथनं टाम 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 झोप यायला लागली, पेंगायला.
व्हिडिओ कोण केले?
श्री क्षेत्र नारायणपूर गावामध्ये आपण आलो आहोत. आता मारुती देवाचे दर्शन घेऊया. श्री नारायणेश्वर देवाचे दर्शन आपण सर्वजण घेऊया. आता या ठिकाणी आतमध्ये गेल्यावर मंदिरातील नक्षीकाम खूप पौराणिक व ऐतिहासिक दिसत होते. नारायणेश्वरचं आपण दर्शन घेऊया. किती छान पद्धतीनं नारायणेश्वर मंदिर आपल्याला सजवलेलं पाहत दिसत आहे. दगडाचे नक्षीचे खांब आणि वरील घुमट देखील दगडाचा असून इतके सुंदर नक्षीकाम केलेले होते.
ठेवायचं आणि त्यातनं बघायचं.
याच ठिकाणी थोड्याच अंतरावर एकमुखी दत्त मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेण्यास चाललो आहोत. औदुंबर झाडासमोरच हे तीनमुखी दत्त महाराजांचं मंदिर आहे. हे मंदिर अण्णांनी एकोणीसशे चौसष्ट साली बांधले आहे. अण्णा दररोज दिवसाची सुरुवात औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालून करत असायचे. एके दिवशी प्रदक्षिणा घालताना झाडावर मोठी सूर्यकिरण पडली व अण्णांना या झाडामधून साक्षात श्री गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन मिळाले. तीनमुखी दत्त महाराजांच्या मंदिरामागे एकमुखी दत्त महाराजांचे मंदिर आहे. हे मंदिर अण्णांनी एकोणीसशे शहाऐंशी साली बांधले. दत्त दर गुरुवारी व दर पौर्णिमेला इथे खूप गर्दी असते. यावेळी महाप्रसाद असतो. हजारो भक्त लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात.
माय तुझ्या ग भेटीची, घेऊन पोरा बालाना ओटी भरतान नवसाची. हो इच्छा.
आता या ठिकाणी आपण जेजुरीला पोहोचलोय. खाली बसमधनं खाली उतरल्यावर जरा वातावरण ढगाळ दिसत होतं आणि पावसाची पण रिमझिम चालूच होती, त्यामुळे तरी पण सर्व भक्त आम्ही त्या तयारीने चालू होतो.
हो चला इकडे आहे, तिकडे कुठे?
आता आपण जात आहे, रेनकोट वगैरे सर्वांनी काढून आपापले घालायला चालू केले. माताचं मंदिर सुद्धा आम्ही तिथं पाहिले एक. आता आमच्यासोबत आलेली बच्चे कंपनी घेऊन सर्वांसोबत अगदी उमंग उत्साहामध्ये जेजुरीच्या गडावर खंडोबारायाचे दर्शन करण्यासाठी चाललो आहोत.
घेतलंय की गेला.
सगळ्यात मागे मागची स्टेज बघा, काहीच नाही, ते स्वेटर पण
हा हा
काय घेऊया?
तेल घ्यायचं,
ती पिशवी घेऊ एक आणि फुलं घेऊया, नारळ बिरळ सगळं.
पिशवी घ्या, तेल घ्या. किती आणि ना तेल पन्नास आहे की
वाटी घ्यायची का ताई? दहा दहा रुपयाला
नाही, वटी आणली हो.
भंडारा घ्या ना ताई.
हळू ना हळू ना जायचं, हळूहळू जायचं, काय टेन्शन नाही. खरं.
चला एक एक जण चला लवकर. व्हिडिओ काढायला लागले व्हिडिओ. आओ चला, आओ चला. जय मल्हार जय मल्हार म्हणत चलायचं. सदानंदाचा विजय असो. जय मल्हार. मी चालत नाही एवढी आणि चालायला लागले आणि तुम्ही राहायला.
आता आपण चाललो आहोत आपल्या आराध्य दैवत जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनासाठी. खंडेरायासंगे शोभुनी दिसती म्हाळसा देवी सुंदरी. खंडेरायासंगे शोभुनी दिसती म्हाळसा देवी सुंदरी.
ए तसं बोलाय नाही, इकडे इकडे.
तिकडे उतरायचं.
भक्त भंडाऱ्याचा उधो करीती येऊन तुमच्या दारी. भक्त भंडाऱ्याचा उधो करीती येऊन तुमच्या दारी. सौभाग्यवतीचे सुलक्षण सुखदुःखात नांदती सासरी. सौभाग्यवतीचे सुलक्षण सुखदुःखात नांदती सासरी. दर्शन घेऊ चला खंडेरायांचे, दर्शन घेऊ चला खंडेरायांचे. आपण जाऊया जेजुरी, आपण जाऊया जेजुरी.
साधारण दोनशे पायऱ्या चढून गेल्यावर मल्हारी मार्तंडांचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन मिळते. नऊ लाख पायरीचा डोंगर असेही या डोंगराला म्हटले जाते. खंडोबा हे या जेजुरीतील जागृत देवस्थान आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार दिवट्या पाजळ, येळकोट येळकोट जय मल्हार दिवट्या पाजळ. या खंडोबा रायाच्या नावानं वाजतो संबळ.
हो, हे वटी कुठे आहे? हो दादा, दादा जरा घेऊ का? जरा जरा नाही ग म्हणते, नेत नाही ते.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यासु. तुमचं आई, तुमचं नाव सांगा. वाघमारे कुटुंबांचा अभिषेक तरी भंडारा. तुमचं एकेकाने
पाटलांना
चला, तुम्ही झाला पाटील.
आणि कुलकर्ण्यांना
देतो देतो. पाटील कुटुंबांचा अभिषेक तरी भंडार पावन कर देवा, इडा पिडा जाऊ दे देवा. पाटील कुटुंबांचा आंघोळ देवा.
हे घे ते
कुलकर्णींना द्या. कुलकर्णी कुटुंबांचा अभिषेक पावन कर देवा, इडा पिडा जाऊ दे देवा.
इकडे ना.
पाटील, तुमचं नाव सांगा.
आमचं एकच आहे, कुलकर्णी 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 कुलकर्णी.
एकच बर. सगळ्यांनी पिंड सोडा.
चला.
कैलासनाथा सगळ्यांनी सोडा.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः महादेव, हर हर महादेव धर.
नाव सांगा. हर हर महादेव. राऊत कुटुंबांचा गजर पावन कर देवा. राऊत कुटुंबांना सुख दे देवा. वाघमोडे कुटुंबांचा अभिषेक पावन, पाण्याने स्वच्छ धुवा.
धर
सगळ्यांनी सोडा.
ओम शांती.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार,
कडे पठार माधव की जय.
हर आय हो खंडेराया मेरा खंडेराया मेरा व्यवसाय धंदा पाण्यात येस द्या, पाठीशी उभे राहा, केलेला गजर नवरात्रीचा
देया नोकरी व्यवसाय धंद्या पाण्यात यश द्या. पाठीशी उभे राहावा. केलेला गजर नवरात्रीचा मान्य कर. हात लावा सगळ्यांनी घालायचं म्हणा. तुळजा भवानी माता की जय.
ता की जय,
म्हाळसा वानाई की जय.
की जय,
परत एकदा घालायचा. येळकोट येळकोट.
देखो जय मल्हार.
शिस्तीत, गडबड नाही करायची.
सगळ्यांनी इथं हात लावा, सगळ्यांनी म्हणा आगड तुम नगारा,
नगारा.
असं वर खाली नाचवा. सोन्याची जेजुरी,
सोन्याची जेजुरी,
देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाया तोडा, कमरी करगोटा, टेंबी गिरा, म्हाळसा सुंदरी, आरती करी, बानाई सुंदरी, देव ओवाळी, भंडाऱ्याचा भडका, खोबऱ्याचा तुकडा, अडकल की भडकल, भडकल की भंडार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरोबाचे चांग भले,
देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाया तोडा, हिरा, मासा सुंदरी, आरती करी, बानाई सुंदरी, देव ओवाळी, भंडाऱ्याचा भडका, खोबऱ्याचा तुकडा, अडकळती अडकळती भंडार. हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरवाचे चांगले,
कडे पठार महाराज की जय.
हरे पठार महाराज की जय.
वाघमोरे ना, वाघमोरे कुटुंबांचा, पाटील कुटुंबांचा, काय कुलकर्णी कुटुंबांचा,
वाघमोरे कुलकर्णी, वाघमोरे कुटुंबा का, पाटील कुटुंबा का, कुलकर्णी कुलकर्णी कुटुंबाचा,
राऊत कुटुंबांचा,
राऊत कुटुंबाचा,
चौगले कुटुंबांचा अभिषेक, काश्यप गोत्र, उत्पन्नाय, कुलदैवत, खंडोबा, तुळजा भवानी माता,
चोगले कुटुंबाचा अभिषेक, आशीर्वाद, कुलदैवत खंडोबा, तुळजा भवानी माता,
महालक्ष्मी माता, अभिषेक, कळी भंडार, कुलधर्म, कुलाचार मान्य करा.
महालक्ष्मी माता, अभिषेक, हरिभंडार, कुलधर्म, कुलाचार, वहिनीकदा. जय मल्हार,
सदानंदाचा येतो कडेपठार महाराज, येळकोट येळकोट भवाचा.
जय मल्हार.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
दिसलं की तुमचं घेतलं पहिला हे का? आला का? आला का?
मंगलमूर्ती मोरया.
हो.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
एकेकाने डोकं लावा. खंडोबाचं वजन उतरलं का?
हर हर महादेव.
भवानी आईचं वजन उतरलं का? उतरलं. वाघमोरे डोकं लावा. खंडोबाचं वजन उतरलं का?
उतरला, उतरलं,
भवानी आईचं वजन उतरलं का? घरच्या देवाचं उतरलं म्हणायचं. तुम्ही लावा डोकं आई. उतरलं म्हणा. खंडोबाचं वजन उतरलं का?
उतरलं, उतरलं.
भवानी आईचं वजन उतरलं का? सगळ्या देवांचं वजन उतरलंय का? म्हणा जय मल्हार. ठेवा आपली दक्षिण ठेवा. दिवा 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 खाली कर. दिवा दे. ठेवायची. आई, चला.
मग काय? हा, चला मावशी, मजा आली की नाही? मग गुड गुड म्हणायचा. ओकेच. चांग भलं. एळकोट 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 एळकोट.
ए इकडे या.
तिथं बसले असे.
चला. ओके, मांडी बसलाय. हे खंडोबारायाजी जया. हे खंडोबारायाच्या या लग्नाच्या आली. मावशे टाका जाऊ. ओ मावशे जय मल्हार. हा टाक गारो ना टाक. जय मल्हार. हा जय मल्हार.
हा तोंड दाखवा की इकडं. तोंड दाखवत नाही. तोंड टाकलं कुठं? आई कुठे गेले?
आई
ए टाक जा तू पण. आता खाली पडली.
काय झालं?
एकोट एकोट जय मल्हार करा.
जय मल्हार. एकोट एकोट जय मल्हार.
जय मल्हार. पिशवी घ्या हातात. जय मल्हार, जय मल्हार. ए उभं राहा सगळीच. ये ना बा पुढे उभं राहा तिथं.
ए एळकोट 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 एळकोट. हा चल आता तुम्ही भंडारा उदाला सगळा. एळकोट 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 जय मल्हार. चला.
ओके बाबा. भानुजी गारवाणी ला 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 ला. मस्त झाले बाबा, दर्शन झालं बाबा, एक नंबर दर्शन झाले.
छान झालं.
खंडोबाचं व्यवस्थित दर्शन झालं, अभिषेक केला, सगळं व्यवस्थित झालं. पाऊस बी जवळ थांबला, आमचं दर्शन बी एक नंबर झालं, अभिषेक बी केला.
खंडोबानं आम्हाला कौल दिला, एकदम ऊन ऊन पाडलं थोडा वेळ का म्हणा.
खंडोबाने कवर दिला, ऊन बी आले, आता सगळीकडे ऊन पडलंय, पाऊस बी आता बंद झाला आहे आणि चांगलं दर्शन झालंय आणि अभिषेक बी केला, सगळं व्यवस्थित झाले.
चला
आता पाऊस बी थांबला आहे इथं, तर आमचं बी दर्शन एक नंबर झाले दर्शन. तुम्ही बी दर्शन करा हो का, बाहेरनं सगळीजण दर्शन करून घ्या. बघा हे मंदिर दर्शन करून घ्या.
मागं हे दाखवा, शिखर शिखर दाखवा, शिखर दाखवा.
तुम्ही तुम्ही बी दर्शन करून, हा तीच तर तुम्ही बी दर्शन करून घ्या. एक मिनिट
पाऊस नसल्यामुळे आम्ही सगळे एन्जॉय करतोय. भंडारा खोबरं उधळले.
इकडे बघा, हो इकडे बघा.
सगळ्या जणांनी सबस्क्राईब करा.
हा ओके, मूजवर ताव आहे बघा. काढतोय काढतोय इकडे. हा सगळी काढतोय बघा. हा चला ताते या, मी पुन्हा नंतर. एळकोट एळकोट जोरात, एळकोट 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 भाऊ.
शिवाजी महाराज के
चला या.
आले का सगळं आले का? शिवाजी बी दिसायला पाहिजे वर.
जेजुरी गडावरती छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शहाजी महाराज यांची भेट झालेली आहे ते ठिकाण.
हम्म हा हा ओके, ठीक आहे, त्यांच्या ठिकाण आहे. हे पोरे
आता सांगा, इकडं जाणार का इकडं? इकडं उत्तरच्या पायऱ्या आहेत, इकडं असल्या आता आलो तसल्या जात.
क्रिश ये की.
शिवाजी महाराज की जय.
वय पडल. क्रिश, ए क्रिश ये की.
झालं काय? हे बघ इकडे टाकी.
या ठिकाणी शिवाजी महाराज आणि शहाजी महाराजांची प्रथम खूप दिवसांनी भेट झालेली, त्यामुळं हे ठिकाण अगदी अविस्मरणीय आहे.
हा हा चला.
प्रियंका, प्रियंका, ये की.
ए इकडे बघा, बोल शिवाजी महाराज की जय. मस्त आहे ते.
आई ये की तू पण. अगं ये की. अगं ये ना.
बरोबर बरोबर. ए इकडे बघा. हम्म
ए इकडे की अश्विनी गौरी ताई.
गोंधळी मी आंबेचे गोंधळी. शिवाजी महाराज की जय.
खाऊन झालं काय? तसं राहू दे, खांद्यावर घ्या, खांद्यावर घ्या तिघी पण.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
या ठिकाणी खूप फोटो पण काढलेत, मनसोक्त फोटो काढलेत निवांत अगदी सगळ्यांच्या सोबत.
असं का? हा बा. हम्म.
आता खूप छान वाटायला, वातावरण पण खूप छान झालं इथलं, रमणीक वातावरण आहे.
आमचं दर्शन दर्शन वगैरे वगैरे सगळं. हां हां
आणि या ठिकाणी आम्हाला खूप एन्जॉय करायला भेटलं. पाऊस पण नाही आहे
खूप एन्जॉय केले आम्ही.
या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात इतकं छान वातावरणामध्ये मस्त वाटायला आम्हाला.
त्यामुळं.
जेवण करा.
आता गड उतरून आलोय, त्यामुळे सगळे थकलेत आता. तर आता सगळ्यांना भूक लागली जाम, म्हणून आम्ही एका झाडाखाली निवांत सगळ्यांनी डबे आणलेत बांधून.
आता जेवण करा.
आता सगळेजण आम्ही झाडाखाली हवेशीर, ऊन पण कडक पडले त्यामुळं हवेशीर गारव्याला जेवण करणार आहे सगळेजण मिळून.
आता जेव जेवण करणार.
चला तर आपण जाऊ.